सांगलीतील शारदानगर परिसरातील महापालिकेच्या मालकीच्या खुल्या भूखंडावर बेकायदेशीररित्या अतिक्रमण करून बांधकाम सुरू केल्याच्या प्रकरणी संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी माजी आमदार नितीन शिंदे यांनी पत्रकार परिषदेत केली. शिंदे म्हणाले, शारदानगर येथील विहीर पड असलेली जागा मूळ मालकाने मुद्रांक कागदावर विकली होती. त्या जागेवर 25 वर्षांपूर्वी नदाफ कुटुंबाने मशीद बांधण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळीही मी यास विरोध केला होता. आता पुन्हा सुट्टीच्या दिवशी बाहेरून लोक आणून मनपाचा फलक असलेल्या जागेवर शेड उभारण्यास सुरुवात झाली. स्थानिक नागरिकांनी विचारणा केल्यानंतर ते शेड गाडी पार्किंगसाठी उभारलं जात असल्याचं सांगण्यात आला. मात्र पाहणीसाठी आलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केला की सदर भूखंड मनपाच्या मालकीचा असून त्याचा सातबारा उताराही तसेच दाखवतो. शिंदे यांनी आरोप केला की न्यायालयातून दावा आमच्या बाजूने लागला असल्याचं दाखवून महिलांना पुढे करून मनपाचे कर्मचारी आणि स्थानिकांना गोंधळात टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. पोलिसांनी स्पष्ट सांगितलं की अधिकृत परवानगी आणि कागदपत्रांशिवाय कोणतंही बांधकाम करता येणार नाही. त्यांनी अधिक पुढे जाऊन सांगितलं की खोटी कागदपत्र सादर करून व महापालिका अधिकारी आणि वकील मॅनेज करून जर मशीद बांधण्याचा प्रयत्न होत असेल तर आम्ही त्याला तीव्र विरोध करू. अशा प्रकारे शहरात अनेक ठिकाणी मनपाच्या खुल्या भूखंडावर अतिक्रमणाचे प्रकार सुरू आहेत. शिंदे यांनी आरोप केला आहे की मनपाने या प्रकरणात कठोर भूमिका घेतली पाहिजे आणि संबंधित मुस्लिम नेत्यांविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत. मी कुठलाही टार्गेट करत नाही, पण बेकायदेशीर अतिक्रमणाला विरोध करतो. आमचा पुढचा टप्पा सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा आहे. या पत्रकार परिषदेला अंकुश धुमाळ, गणेश साळुंखे, तानाजी पवार, योगेश जाधव यांच्यासह शारदानगरमधील अनेक नागरिक उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाड शहरामधील शारदानगर येथील ओपन स्पेस 56 नंबर प्लॉट, ज्याचा वाद गेले काही दिवस चालू आहे. खरं तर हा भूखंड 1995 साली काही व्यक्तींनी मशिदी वापरासाठीच हा मूळ मालकाकडून भाडेपट्टा करार म्हणून लिहून घेतलेला होता. 2001 साली जेव्हा गुंठेवारी कायदा आला तेव्हा गुंठेवारी नियमितीकरण होत असताना सदरच्या शारदानगरमधील लेआउटमध्ये 56 नंबर प्लॉट हा ओपन स्पेस म्हणून महापालिकेने मूळ फाईल मंजूर केलेली आहे. 2002 साली महापालिकेच्या ताब्यात असणारा भूखंड कब्जेपट्टीनुसार महापालिकेचं नाव लावलं जातं. मूळ मालकांनी सदर भूखंड हा महापालिकेला 2002 साली आयुक्तांच्या सहीनं व मूळ मालकाच्या सहीनं हस्तांतरित केलेला आहे. महापालिकेचं नाव त्यावर 2019 साली लागलेलं आहे. असे असताना 1997चा आणि 1995चा खोटा स्टॅम्पच्या आधारे स्टॅम्प ड्युटी भरून त्यांनी भूखंड स्वतःच्या नावावर करण्यासाठी 2021 साली तलाठी ऑफिसला अर्ज केला, तलाठीने ती नोंद घातली. त्यानंतर आम्ही त्याच्या विरोधात अपिलात गेलो आणि अप्पर तहसीलदार तेव्हाच्या अर्चना पाटील मॅडम यांनी साईटवर येऊन प्रत्यक्षात पाहणी करून मूळ कागदपत्र बघितल्यानंतर त्यांनी महापालिकेच्या बाजूने निकाल दिला आणि सदरची नोंद नामंजूर केली आणि महापालिकेची हाय तशी नोंद कायम ठेवली. आजही आजच्याही घडीला आता त्याचा मालक हा महापालिका आहे. त्यांनी कोर्टामधून जो निकाल आणलेला आहे तो एकतर्फी निकाल झालेला आहे. महापालिकेच्या वकिलांनी आणि अधिकाऱ्यांनी योग्य ते कागदपत्र सादर न केल्यामुळे सदरचा भूखंड हा त्यांच्या नावावर निकाल त्यांच्या बाजून झालेला आहे. पण निकालामध्ये असा स्पष्ट उल्लेख आहे की महापालिकेकडून कोणतीही जबाब घेतले गेलेले नाहीत किंवा कोणतेही कागदपत्रे सादर केले न गेल्यामुळं हा त्यांच्या बाजून निकाल लागलेला आहे. त्याविरोधात आम्ही समस्त नागरिक आज आम्ही कोर्टात अपील करत आहोत. 4-5 दिवसामध्ये आम्हाला पुढच्या वेळेस त्याची स्टे ऑर्डर आम्हाला मिळेल. आणि अनेक विनंती अशी आहे की महापालिकेचा भूखंड आहे, कोट्यावधीचा भूखंड जो आहे तो महापालिकेच्या ताब्यातच राहावा अशी आमची सर्वांची मागणी आहे.
शारदानगर येथील भूखंड क्रमांक 56 हा मूळ मालकाने पडीत विहीर म्हणून त्या ठिकाणी ओपन पीस ठेवला होता. ती जागा गेल्या 30 वर्षापासून त्या ठिकाणी त्या ओपन पिचच्या पाठीमागं राहणारं नदाफ कुटुंबीय मशीद बांधण्यासाठी ती जागा बळकावण्याचा प्रयत्न करते. खोटी कागदपत्र तयार केलेली आहेत. त्या विरोधामध्ये तेथील हिंदू नागरिकांनी अप्पर तहसीलदारांच्याकडं, प्रांतांच्याकडं निकाल घेतले, परंतु मध्यंतरी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, महापालिकेच्या वकिलांना हाताशी धरून एकतर्फी निकाल करून तो भूखंड बळकवायचा प्रयत्न केला, परंतु तिथल्या नागरिकांनी तो डाव उधळून लावला. त्या ठिकाणी मी गेलो होतो, कारण तो अंदाजे 1.5 कोटीचा भूखंड जशा पद्धतीनं मंगलमूर्ती कॉलनी, जशा पद्धतीनं पंचशील नगर या भागामध्ये ओपन पीसवर बेकायदेशीररित्या मशीद बांधायचा प्रयत्न होतोय, तशाच पद्धतीनं तो डाव आम्ही उधळून लावला होता. तशाच पद्धतीनं या ओपन पीसवर सुद्धा मशीद बांधायचा त्यांचा प्रयत्न होता आणि तसा कागद माझ्याकडे आहे. या सांगलीतल्या काही तथाकथित स्वयंघोषित मुस्लिम नेत्यांनी काल माझ्यावर आरोप केले की नितीन शिंदेने माफी मागावी. नितीन शिंदे तर माफी मागणारच नाही, त्या जागेवर मशीदच बांधणार म्हणून 20 रुपयाच्या स्टॅम्पवर केलेला स्टॅम्प आज आम्ही सर्व पत्रकार बांधवांना दाखवलेला आहे आणि मशीद बांधण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी तो स्टॅम्प केलेला आहे आणि त्यांनी कांगावा केला की नितीन शिंदे ना हिंदू मुस्लिम वातावरण निर्माण करायचं आहे. नितीन शिंदेना हिंदू मुस्लिम वातावरण करायचं नाही. नितीन शिंदेना महापालिकेच्या कोट्यावधी रुपयाचे भूखंड वाचवायचे आणि म्हणून महापालिकेनं आमच्या ह्या मागणीचा विचार करून खालच्या कोर्टात जरी निकाल एकतर्फी त्यांनी करून घेतला असला तरी हायकोर्टामध्ये जाऊन या निर्णयाला स्थगिती मिळवून तो भूखंड महापालिकेच्याच मालकीचा राहायला पाहिजे. त्या ठिकाणी एखादं सर्व समाजांना उपयोगी येणारं सांस्कृतिक भवन, एखादं उद्यान काहीतरी त्या ठिकाणी व्हावं आणि हे सगळं गोष्ट डावलून त्या ठिकाणी जर मशिदीचा उभारायचा प्रयत्न केला तर आम्ही ताकदीनं त्याच्या विरोधात रस्त्यावर उतरणार असा इशारा मी या ठिकाणी देतो.